पहिला, फटाक्यांचा शोध कोणत्या देशात लागला? ए चीन, बी भारत, सी नेपाळ, डी अमेरिका. या प्रश्नाचे उत्तर आहे चीन. प्रश्न दुसरा, दिवाळी सण कशामुळे साजरी केला जातो? या प्रश्नाचे उत्तर आहे रामाने रावणाचा पराभव केला म्हणून. प्रश्न तिसरा, दिवाळीच्या सणाची सुरुवात कोणत्या तिथीला होते? ए कार्तिक शुक्ल प्रतिपदा, बी अश्विन कृष्ण द्वादशी, सी अश्विन कृष्ण त्रयोदशी धनत्रयोदशी, डी कार्तिक अमावस्या. या प्रश्नाचे उत्तर आहे अश्विन कृष्ण त्रयोदशी धनत्रयोदशी. प्रश्न चौथा, दिवाळी सणात सगळ्यात जास्त फटाके कुठे वाजवली जातात? A Pune, B Mumbai, C Goa, D Delhi. या प्रश्नाचे उत्तर आहे दिल्ली. प्रश्न पाचवा, दिवाळीतील अभ्यंग स्नान कशाला म्हणतात? ए केवळ गरम पाण्याने अंघोळ केल्यास, बी तिळाच्या तेलाचे आणि उटण्याचे अंघोळ केल्यास, सी गंगाजलाचे अंघोळ केल्यास, डी दही आणि मधाचे अंघोळ केल्यास. या प्रश्नाचे उत्तर आहे तिळाच्या तेलाचे आणि उटण्याचे अंघोळ केल्यास. प्रश्न सहावा, भारतानंतर सर्वात जास्त दिवाळी कुठे साजरी केली जाते? A America, B Sri Lanka, C Nepal, D Italy. या प्रश्नाचे उत्तर आहे नेपाळ. प्रश्न सातवा, दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजनाला हिंदू पंचांगानुसार कोणता महिना आणि तिथी असते? ए पौष पौर्णिमा, बी चैत्र शुक्ल प्रतिपदा, सी भाद्रपद चतुर्थी, डी कार्तिक अमावस्या. या प्रश्नाचे उत्तर आहे कार्तिक अमावस्या. प्रश्न आठवा, दिवाळीत गोवत्स द्वादशी म्हणजेच वसुबारस हा सण साजरा करण्यामागे काय मुख्य कारण आहे? ए नवीन व्यापार सुरू करणे, बी नवीन धान्य उगवणे, सी भगवान रामाचा राज्याभिषेक, डी गोमातेची पूजा करणे. या प्रश्नाचे उत्तर आहे गोमातेची पूजा करणे. प्रश्न नववा, हवेत आगीच्या मदतीने आकाशकंदील उडवणे हे दिवाळीत कोणत्या गोष्टीचे प्रतीक मानले जाते? ए पितरांना म्हणजेच पूर्वजांना मार्ग दाखवणे, बी लक्ष्मीचे स्वागत, सी पावसाचे आगमन, डी इंद्रदेवाचे आभार मानणे. या प्रश्नाचे उत्तर आहे पितरांना म्हणजेच पूर्वजांना मार्ग दाखवणे. प्रश्न दहावा, दिवाळीत आतापर्यंत एकाच वेळेस सर्वात जास्त किती दिवे लावले गेले आहेत? ए पाच लाख, बी नऊ लाख, सी बावीस लाख, डी पंचवीस लाख. या प्रश्नाचे उत्तर आहे पंचवीस लाख. प्रश्न अकरावा, दिवाळीत एकाच वेळी पंचवीस लाख दिवे कोणत्या ठिकाणी लावले होते? A Delhi, B Ayodhya, C Mumbai, D Pune.
या प्रश्नाचे उत्तर आहे अयोध्या. प्रश्न बारावा. कोणत्या वर्षी पंचवीस लाख दिवे लावून गिनीज ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव नोंदवले गेले होते? ए दोन हजार बावीस, बी दोन हजार तेवीस, सी दोन हजार चोवीस, डी दोन हजार पंचवीस. उत्तर ए दोन हजार बावीस. प्रश्न तेरावा. दिवाळी सणाला दीपोत्सव म्हणून कोणत्या राज्यात ओळखले जाते? A Maharashtra, B Uttar Pradesh, C Tamil Nadu, D Punjab. या प्रश्नाचे उत्तर आहे तमिळनाडू. प्रश्न चौदावा. दिवाळी हा सण सर्वात जास्त कोणत्या राज्यात साजरी केली जाते? A Uttar Pradesh, B Maharashtra, C Gujarat, D Bihar. या प्रश्नाचे उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न पंधरावा. धनत्रयोदशीला कोणत्या देवाची पूजा केली जाते, ज्याला आयुर्वेदाचे जनक मानले जाते? ए भगवान शिव, बी भगवान गणेश, सी भगवान धन्वंतरी, डी भगवान इंद्र. या प्रश्नाचे उत्तर आहे भगवान धन्वंतरी. प्रश्न सोळावा. दिवाळी सणात महाराष्ट्रातील शाळेतील मुलांना किती दिवसाची सुट्टी असते? ए दहा दिवस, बी बारा दिवस, सी पंधरा दिवस, डी अठरा दिवस. या प्रश्नाचे उत्तर आहे पंधरा दिवस. प्रश्न सतरावा. दिवाळीच्या काळात गुजरातमध्ये साजरा होणाऱ्या नवीन वर्षाला काय म्हणतात? ए छेटी दिवाली, बी दिवाली साल, सी बेस्टुवरस, डी उत्तरायण. या प्रश्नाचे उत्तर आहे बेस्टुवरस. प्रश्न अठरावा. महाराष्ट्रात दिवाळीच्या पदार्थांमध्ये बनवल्या जाणाऱ्या चिवडा, शंकरपाळी, अनारसे यांना एकत्रितपणे काय म्हणतात? ए फराळ, बी नैवेद्य, सी महाप्रसाद, डी मिष्टान्न. या प्रश्नाचे उत्तर आहे फराळ. प्रश्न एकोणीसावा. दिवाळीचा पाडवा या सणाला दक्षिण भारतात कोणत्या नावाने ओळखले जाते, जिथे पती पत्नी एकमेकांना भेटवस्तू देतात? ए दीपोत्सव, बी थलई दीपाली, सी कार्तिगई दीपम, डी उप्पसरी. या प्रश्नाचे उत्तर आहे थलई दीपाली. प्रश्न विसावा. दिवाळीत फटाके फोडू नका असं म्हटल्यामुळे सर्वात जास्त कोणता यूट्यूबर ट्रॉल होत आहे? ए कांगणे सर, बी बोल भिडू टीम, सी ध्रुव राठी, डी नितेश राजपूत. या प्रश्नाचे उत्तर आहे ध्रुव राठी. प्रश्न एकविसावा. दिवाळीच्या पहिल्या दिवशी धनत्रयोदशी कोणते धातूचे भांडे खरेदी करणे शुभ मानले जाते? ए तांबे, बी पितळ, सी सोने, डी चांदी.
या प्रश्नाचे उत्तर आहे पितळ. प्रश्न बावीसावा. दिवाळीत कोणत्या दिवशी यमराज आणि चित्रगुप्त यांची पूजा केली जाते? ए धनत्रयोदशी, बी लक्ष्मीपूजन, सी भाऊबीज, डी यमदीपम किंवा नरक चतुर्दशी. या प्रश्नाचे उत्तर आहे यमदीपम किंवा नरक चतुर्दशी. प्रश्न तेविसावा. असं कोणतं वर्ष आहे ज्यावर्षी महाराष्ट्रातील खूपच कमी लोकांनी दिवाळी साजरी केली? ए एकोणीसशे पंच्याण्णव, बी दोन हजार चार, सी दोन हजार सतरा, डी दोन हजार पंचवीस. या प्रश्नाचे उत्तर आहे दोन हजार पंचवीस. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील महापूर या संकटामुळे खूपच कमी लोकांनी दिवाळी साजरी केली. प्रश्न चोवीसावा. भारताबाहेर कोणत्या देशात दिवाळी हा फायटस या नावाने मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो? A U K, B France, C America, D Canada. या प्रश्नाचे उत्तर आहे फ्रान्स. प्रश्न पंचवीसावा. असं कोणतं वर्ष आहे का ज्या वर्षी दिवाळीत फटाके बंदी केली होती? ए हो, बी नाही. उत्तर आहे नाही. प्रश्न सव्वीसावा. दिवाळीत शुभ म्हणून काढल्या जाणाऱ्या रांगोळीला आंध्र प्रदेशमध्ये काय म्हणतात? ए अल्पना, बी कोलम, सी मुग्गू, डी मेहंदी. या प्रश्नाचे उत्तर आहे मुग्गू. प्रश्न सत्ताविसावा. दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी नरक चतुर्दशी पहाटेच्या वेळी कोणत्या देवाची पूजा करण्याची परंपरा आहे ज्यामुळे नरकात जाण्याचे भय दूर होते? ए यमदेवता, बी कुबेर, सी हनुमान, डी विश्वकर्मा. या प्रश्नाचे उत्तर आहे यमदेवता. प्रश्न अठ्ठावीसावा. शुभ लाभ हे शब्द दिवाळीच्या पूजेत कोणत्या दोन देवतांसाठी वापरले जातात? ए गणेश आणि लक्ष्मी, बी सरस्वती आणि ब्रह्मा, सी शिव आणि पार्वती, डी राम आणि सीता. या प्रश्नाचे उत्तर आहे गणेश आणि लक्ष्मी. प्रश्न एकोणतीसावा. सर्वात जास्त भारतीय वस्ती असल्यामुळे कोणत्या देशात दिवाळीला राष्ट्रीय सुट्टी असते? A Bharat, B Nepal, C Mauritius, D Fiji. या प्रश्नाचे उत्तर आहे फिजी. फिजी या देशात अनेक भारतीय नागरिक असल्यामुळे तिथे दिवाळीची एक दिवस सुट्टी असते. प्रश्न तिसावा. दिवाळीत असा कोणता दिवस असतो ज्या दिवशी भाऊ बहिणीला रक्षा करण्याचं वचन देतो? ए नरक चतुर्दशी, बी लक्ष्मीपूजन, सी पाडवा, डी भाऊडोज किंवा भाऊबीज. या आता या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगायचे आहे. आणि हो, प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून सबस्क्राईब नक्की करा.